दिवाळी असल्याची प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटलांनी दिलेली आहे.
मुख्यमंत्री तुमच्या पक्षाचा आहे, त्याला जरा समज घ्या, जरा समज घ्या, नाही तर मी असा मागा लागेल. नाही तर मी असा मागा लागेल. माझ्या नादाला लागलं की सोडतच नाही. माझ्या नादाला लागलं की मी सोडतच नाही. आज एक वाजेपर्यंत वाट बघा, मी माझी एक अंत्ययात्रा निघाल. आता मराठ्यांच्या आरक्षणाची
पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. अहो जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा.
महाराष्ट्राची आहे तुम्हा साथ. तुम्ही लात, अख्ख्या महाराष्ट्राची आहे तुम्हा साथ. भगव्या भारताची वीज कडकुट्या कडकडा, भगव्या भारताची वीज कडकुट्या कडकडा. अहो जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. अहो जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. तुमची साथ आम्ही कधी सोडणार नाही, तुमचं कष्ट वाया जाऊ देणार नाही. तुमची साथ आम्ही कधी सोडणार नाही, तुमचं कष्ट वाया जाऊ देणार नाही. व्हायचं ते मग होऊ दे एकदा लावून टाकू छडा, व्हायचं ते मग होऊ दे एकदा लावून टाकू छडा. अहो जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. अहो जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. अहो आमचं आम्हाला द्या नको दुसऱ्याच्या वाट्याचं, हेच फक्त मागणं आहे आमचं मराठ्याचं. कळलं का सरकार? आमचं आम्हाला द्या नको दुसऱ्याच्या वाट्याचं, हेच फक्त मागणं हो आमचं मराठ्याचं. छातीवरती लावून भगवा हाय की साजन खडा, छातीवरती लावून भगवा हाय की साजन खडा. आवाज जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. आवाज जरांगे पाटील भिडा की तुम्ही भिडा, सरकारला शिकवा धडा. ए उठा.
बाकीचे इथं थांबा रे.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टाप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतम सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की क्षत्रिय कुलावतम महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न मुघल संहारक एकमेव हिंदू धर्मरक्षक सरदार शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, लड़ेंगे जीतेंगे.
दादा एकच मिनिट हा. दादा एक मिनिट. दादा दादा माईक लावा.
वायर वायर वायर, अरे वायर सोडा. वरतून घे ना स्वप्नील ते. अरे वरतून घे वायर.
हॅलो हॅलो, पूर्ण झाल्या. सगळ्यांना जय शिवराय. शेवटी
ए इथले समोरचे खाली बसा.
शेवटी मराठ्यांनी विजय मिळवलाच. आज काय बोलावं खरंच कळायला मला. आपलं गाव इतकं लढलं, असं गाव होणं नाही बाबा पुन्हा. अंतरवाली असतं, प्रत्येक गावात मनभेद मतभेद असते, राजकारण समाजकारण असतं, वैयक्तिक मतभेद असते. काय बघितलं नाही अंतरवाली. आज आनंद वाटतो त्या गोष्टीचा. कोणी पदाला किंमत दिली नाही, कोणी कशाला किंमत दिली नाही, कोणी शेताला किंमत दिली नाही. पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं, आपल्या गरीबाचे लेकरं लय सुखा समाधानात जगायला लागले, लय समाधानात जगायला. दिसतंय एवढं सोपं, मला एवढा आनंद झाला, मला बोलता येईना. आणि खरं सांगतो, तुम्ही आता रोज बघता, मला 2 वर्ष झाले, मला काय सुचत नाही आज काय बोलावं. असं स्वप्न असल्यासारखं वाटतं की कधीच हे 70 वर्षे एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण 2 वर्षाच्या आत मिळवलं. आता एखाद्या आम्ही चिमटा घेतो दवाखान्यात, एखाद्या घेतले की नाही, आहे का नाही, किती जणांना तरी आहे वगैरे जरा, कारण हे सोपं नाही. मराठवाडा लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचं गॅझेटियर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसले, सगळे बसले.
आपण सातारा संस्थांचं गॅजेटियर सुद्धा बाहेर काढलं आपणच, पुण्याचं गॅजेटियर आपणच बाहेर काढलं, औंध संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं बाहेर काढलं. 25 लाख लोक कुणबी आहेत सातारा गॅजेटियर मध्ये, 25 लाख त्या काळात, आता त्याचे 2 कोटी झाले असते. पुढे पुढे बसायला लागले ते पण. त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती आहे मी कधी कसं कसं बोलतो, मला आज काही सुचाय ना काय बोलायचं. ते स्वागत बी असं केलं गावकऱ्यांनी की काय कुंकड बोला किती जे शिपेन बोलायला जेव्हा, म्हणूनच मराठ्यावर जळत आहे लोक. आमच्या जातीला जरी गरीब असले तरी आनंद आहे. आम्ही कष्टानं काबाड कष्टानं मिळवलं ते. जे शिपे आणल्या त्याच्यात गुलाल आणला तरी आम्ही विकत आणतो वर्गणी करून, रुपया रुपया 50-50 रुपये देतो आम्ही, कारण आम्हाला लय आनंद झालाय. काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण. आपण इतकं जातीला दिलं ना की काय करावं काय नाही. फक्त एक मागवतो गावाला. आता मी कवा मागितलं 2 वर्षात एक मागवतो, फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्याला. काही माया कोण मना दुखायले असतील, काही तुमच्या कोण दुखायले असतील, आपण दोघांनी सोडून द्यायचं, जातीचं कल्याण केला. आता तुम्ही गावकरी म्हणल्यावर मी गावकरी झालो, आणि मग मी गावकरी झाल्यामुळे आपलं थोडंफार झालंच असणार आहे, नाही असं नाही ना. आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं, कोणीच काय मनात ठेवायचं नाही, मागचं सुद्धा आणि पुढचं बी. किती मोठी चूक झाली असली तरी पण, कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारा मिळवून दिलं. खूप जणांच्या हातात टेकले होते, काय काय म्हणायचे मराठ्याला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही. हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे चुकीचं आहे तेच म्हणायचे, कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे. मराठा एक बी आला, ओबीसीत बी आरक्षण घेतलं, मराठीची एकजूट बी झाली, पुऱ्या जगाला मराठ्याने ताकद बी दाखवली. याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा अंतरवाली गावचा आहे, मोलाचा वाटा. तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलं, तुम्ही सगळ्यांना लावून धरलं. आणि या मावल्या मावश्यांनी तर मंडपच नाही सोडला. हा, माणसं कोणकडे गेलं तर मावश्या बसलेला आहेतच मंडपात, येऊ दे म्हणायच्या कोणाला बी, नाही तर इतकं रक्त सांडल्यावर कोणी नाही येत भाऊ, कोणामध्ये नको आता तिकडं लय टोले बसतेत, लय हाणतेत. हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही, पण मराठ्याला आरक्षण देतो माग हटायचं. असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना, असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितली नाही. एकदा टोले पडले की दुसऱ्या बाजूमध्ये नको हो तिकडं, तुम्ही तुमचा धंदा आम्हाला नकोच यायला आपल्या. पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्र अंतरवालीचा घेतलाय सुद्धा, इतक्या महिला लागू सुद्धा लढू शकत्यात. हे ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमाऊलीच्या लक्षात आलं, आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमाऊलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिल्या राज्यातल्या.
म्हणून आपण सगळेच लढलो. हे सगळं श्रेय गरीब मराठ्याचं, कोणाचं नाही दुसऱ्याचं, गरीब मराठ्याचं आहे. त्यांना आपण ते देऊन टाकलं. आता अंतरवालीना शेवटी विजयाचा गुलाल उधाळाच, हाटलेच नाही. लई काड्या घालायचा प्रयत्न केला, काय केला, काड्या नाही कोड्या नाही काय नाही काय, ते आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचे. मलाच येऊन म्हणायचे, गाव म्हणल्यावर भाऊ भाऊ येतं उली तरी झालं तरी बी तिकडं व्हायचं, इकडं आले म्हणायचं आम्ही दोघं संगच. हे प्रेम सोपं नव्हतं. आज मी स्पष्ट बोलायला लागलो होते, हे सोपं नव्हतं. नसता मग एकामेका डावचा डावची केली का ते म्हणत असे जाऊन तिकडं, तू तुपलंच बघ तिकडं, आम्ही नाही येत. हे म्हणायचं नाही. त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचंय तिथं. तो आणि मग जमत नसलं तरी एका कोपऱ्याला बसेल. लय मोठा आदर्श दिला अंतरवाली महाराष्ट्राला, लय मोठा. आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या डोक्यावर, त्याबद्दल गावाचं कौतुक. आणि विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्रात येणार आहे अंतरवालीला गुलाल टाकायला, काही टेन्शन नाही घेऊ तुम्ही. विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना, अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवाली येणार आहे. अंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्यात गुलाल दिसणार तुम्हाला कुंकडे बी. आपल्याला नुसतं जेसीबीने गुलाल बाहेर काढायला लागत. हा, इतके इतके लोक येणार आहेत. आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण. पण आता काय मला काय बोलता पण येत नाही. हा विजय नसता तर वेगळं होतं, सगळं मिळेल मराठीने, आता काय नाही राहिलं. जवळपास 96% लढाई जिंकली, 4% म्हणजे काहीच नाही. ते चालता फिरता आपण 96 ओढून घेऊ त्यांना. हा हो, लय भारी. तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो, तुमचे आभार मानतो, धन्यवाद. खूप लढू लागलात. आता बाकीचं तर काय बोलायचं नाही मला. या व्यासपीठावर पहिल्यांदा या व्यासपीठावर गुलाल पडलाय मराठ्यासाठी, खूप कल्याण झालं आपल्या जातीचं. आता मराठा समाजाला अंतरवालीतून एकच संदेश देतो, समज गैरसमज ठेवायचा नाही. GR निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले, थोडा वेळ लागत. आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाणावं लागल, नांगर हाणायला लागल. उन्हाळा आहे तर पाऊस पडूस तर वाट बघावं लागल, मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल, अशी सिस्टम असती. तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ढेकळातच टाकलं तर जळून जाईल. त्याच्यामुळं GR निघाला मराठे मराठवाड्यातले 100% आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार, आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत. परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय? शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते, त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही. ती जबाबदारी आणखीन माझ्यावर आहे, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकीचे. जर का आता काय मागं पुढे झालं ना, पहिल्यासारखंच होणार आहे. बंद गावात यायचं महाराष्ट्रभर, एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्रात कुठं.
त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं, तुमचं मनापासून आभार. आता तर बोलायलाच काही नाही, त्याच्यामुळे बोलावं तरी काय, आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कसं काय देत नाही असं म्हणावं तर दिलंय मी, काही कळना. आणि गावकऱ्यांनी इतकं आज हे केलं ना अचानक, मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको, विचारा त्यांना, हार नाही तुरे नाही गुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही, पण ते ते आणलंच. त्याच्यामुळे लय भारावून गेल्यामुळे जास्त बोलता येणार आणि बोलायचं असलं उद्या बोलावं, आज लयच भारावून गेलो मी, आनंद इतका झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना.
दादा, एक महिलांचा फोटो काढायचा सगळ्या ग्रुपमध्ये.
हा, इथं उभा करू सगळे.
घेऊ घेऊ. मीडिया सगळी थांबा थांबा वहिनी, थोडं थांबा.
एक मिनिट थांबा.
बाईट होऊन द्या मग घेऊ.
मुंबईतल्या.